सीटी इंडिया न्यूज दौलताबाद येथे ग्रामसभा संपन्न दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार ग्रामसभेला ग्रामसेवक सरपंच उपसरपंच सर्व सन्माननीय सदस्य

शासकीय नियमा या ठिकाणी ग्राम आयोजित केली होती नियमाप्रमाणे कर्मचारी यांनी ग्राम सभेला उपस्थित राहणं बंधनकारक आहे आणि त्यांना उपस्थित राहण्यासाठी आम्ही सूचना दिलेली आहे पत्र दिलेलं आहे परंतु काही कर्मचारी आले काही उशीरा आले काही आले नाही बंधनकारक आहे का नाही आले पुढची कारवाई यांच्यावर करणार काय त्यांच्याकडून कारण मागवणती हो का नाही त्या ग्रामसभामध्ये ग्रामसभेचे जे विषय होते ते ग्रामसभा साहेबांनी सविस्तर सरकारी योजना होत्या त्या सरकारी योजनांची सविस्तर माहिती दिली आणि सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की ज्या पण सरकारी योजना आज सांगितल्या वयश्री योजना तीर्थक्षेत्र योजना लाडकी बहीण योजना याचा सर्वांनी लाभ घ्यावा जे पण लाभार्थी आहेत जे पण जे पण पात्र आहेत ते सर्वांनी सर, या योजनेचा लाभ घ्यावा हे ग्रामपंचायत सारखे सर्वांना आव्हान धन्यवाद